नमस्कार, मी डॉक्टर निलेश पवार आपल्या सगळ्यांचं BNACADEMY PUNE मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, SUPER 40 OFFICERS, आपण सगळे अभ्यास कशासाठी करतोय? ऑफिसर बनायचं आहे. जेव्हा आपण MPSC करायला लागतो ना, अनुभवाचे बोल आहेत बरं का, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होतो की गायडन्सचा प्रॉब्लेम होतो. कारण होतं असं की जेव्हा सुरुवातीच्या टप्प्यावर जेव्हा प्रॉपर गायडन्स होत नाही, प्रॉपर टीचिंग कोचिंग होत नाही आणि आपली दिशा भरकटली ना, तर त्याचा लाँग टर्म इफेक्ट खूप घाण पडतो. आणि यासाठीच आपण घेऊन आलो आहे BN अकॅडमीतर्फे SUPER 40 OFFICERS. इथं मी सेल्समनसारखं विकायला नाही आलो आहे, लिमिटेड आहे आपलं, 40 मुलं असणार आहेत, 40 मुलंच असणार आहेत, त्यामुळे ती चिंता नाही आम्हाला. पण चांगली मुलं यावीत, योग्य मुलांपर्यंत पोहोचावं, पण त्या योग्य मुलांना माहिती असायला हवी की याच्यात काय होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं या बॅचमध्ये आपण काय करणार आहोत, आम्ही काय करणार आहोत, आपण सोबत काय करणार आहोत. म्हणजे दिवसाचं नाही, मिनिटा मिनिटाचं शेड्यूल तुम्हाला इथं सांगण्यात येणार आहे. किती दिवस आहेत, किती महिने आहेत, याचं एक प्रॉपर नियोजन कसं असणार इथं मी आज सांगणार आहे, बरोबर आहे. सोबतच याच्यात अजून वेगळं काय आहे, ऑलमोस्ट 10,000पर्यंतच्या MCQची प्रॅक्टिस करून घेतल्या जाणार आहे. डेली पेपर असणार आहेत, ते कसं असणार आहे ते पण इथं मी सांगणार आहे. शिकवणारे कोण आहेत आणि ते कसं शिकवणार आहेत त्याच्याबद्दल वेगळे व्हिडिओ पडतीलच, तेही सांगू आपण तुम्हाला. यासोबतच बॅचमध्ये टायमिंगनुसार कसं असणार, मित्रांनो सोपं नाही आहे. ही बॅच म्हणजे फक्त बॅच नाही आहे, हा तुमचा रुटीन आहे. म्हणजे पूर्ण दिवस तुम्ही आमच्याकडे आहात आणि कशासाठी आहात तर आपल्या या गट ब, गट क आणि MPSC मार्फत 2026 मध्ये जे सरळ सेवेच्या परीक्षा होणार आहेत या सगळ्यांचं आपलं target आहे. आणि target काय आपलं रिझल्ट आणायचा आहे. या दोन महत्त्वाच्या या दोन exam, बरोबर, की ज्यामध्ये गट ब ची पूर्व होणार आहे 14 जूनला आणि गट क ची होणार आहे 12 जुलैला, आणि त्याची मुख्य जी आहे ती 5 डिसेंबरला ब ची आणि क ची होणार 13 डिसेंबरला. म्हणजे आपल्याकडे आपली बॅच 21 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. तर तिथून 12 महिने तुम्ही आमच्याकडे असणार, एक प्रकारे दत्तकच म्हणा, कारण आपलं target आहे सगळ्यांना काय बनवायचंय, ऑफिसर्स. खूप मेहनत घेणार आहे आम्ही याच्यात तुमच्यावर, तुमची तयारी असायला हवी करण्याची, तर आपला रिझल्ट येईल. कारण आपला ऑब्जेक्ट काय, आपलं लक्ष आहे की आपल्या बॅचचा रिझल्ट 100% यायला हवा. त्याच्यामुळेच आपण 40च मुलं घेतली आहेत, जास्त नाही. किती मुलं असणार, फक्त 40च. 41वा मुलं आला तरी त्याला परमिशन नाही, ॲडमिशनच नाही आहे, कारण आपल्याला आणायचं आहे 100% रिझल्ट. ड्युरेशन तुम्हाला सांगितलंच, आपली बॅच 21 नोव्हेंबरला सुरू होतीये, तर तिथून पुढे 12 महिने, कारण 5 डिसेंबर शेवटी exam, जी गट क ची आहे ही डिसेंबरला येणार आहे, 5 डिसेंबरला ब ची आहे. म्हणजे नोव्हेंबरच्या एंडपर्यंत डिसेंबर 12 महिने तुम्ही आमच्याकडे असणार. आणि ड्युरेशन किती आहे बघा, 12 महिन्याचं. आणि ही बॅच जी आहे ही बॅच ऑफलाईन तसेच ऑनलाईन दोन्ही प्रकारे उपलब्ध आहे, बरोबर. आणि त्यामध्ये स्टार्ट कधी होणार मग ही 21 नोव्हेंबरपासून, म्हणजे 21 नोव्हेंबरपासून आपल्या युद्धाची सुरुवात होणार. आपल्याला घाम इथं गाळावा लागेल. एक म्हण आहे, जेवढं प्रॅक्टिसमध्ये तुम्ही घाम गाळसाल तेवढं युद्धामध्ये रक्त कमी होईल. त्याच पद्धतीनं जेवढा अभ्यास तुम्ही वर्षभर करणार, रेग्युलरली करणार, तेवढे तुमचे मार्क जास्त येणार. कळतंय? मग यामध्ये कसं असणार, तर या बॅचमध्ये रोज 15 तास असणार आहे. 15 तास म्हणजे सकाळी 7:30 पासून 10:30 पर्यंत तुम्ही आमच्यासोबत असणार, आमच्या निगराणीखाली असणार. अभ्यास करताना प्रॉब्लेम काय होतो माहिती का, वॉच डॉग नावाचा एक कॉन्सेप्ट आहे की बुवा कोणी आपल्यावर लक्ष ठेवतंय, जेव्हा असं आपल्याला कळतं ना, अभ्यासाला खूप चांगला दिशा मिळते, बरोबर. एक प्रेशर, त्याला पिअर प्रेशर आपण म्हणतो, आणि तेच काम आम्ही इथं करणार आहोत. इथं फक्त टीचिंगच नाहीये, कोचिंग पण असणार, मेंटरशिप असणार, रिव्हिजन असणार, इव्हॅल्युएशन असणार, मूल्यांकन असणार, सगळ्या 15 तासामध्ये करून घेतलं जाणार. प्रत्येक गोष्टीची आमच्या अनुभवानं आम्हाला ज्या समस्याला आमच्या प्रिपरेशनला त्यावर शिकून एक विद्यार्थ्याला कसं असायला हवं तसं नियोजन इथं केलेलं आहे. म्हणजे कसं आता हे नियोजन करत असताना मग आपल्याला माहीत पाहिजे की आपल्याकडे वेळ किती आहे आणि आपण कसं कसं करणार. आता बघा, जी पूर्वपरीक्षा आहे म्हणजे आपण 21 नोव्हेंबरला आपलं युद्ध सुरू होईल, आपली बॅच सुरू होईल. मग 21 नोव्हेंबरला बॅच सुरू झाल्यानंतर पूर्वपरीक्षेसाठी आपल्याकडे वेळ भेटतो 6 महिने 24 दिवस. कधीपासून? 21 नोव्हेंबरपासून 14 जूनच्या परीक्षेपर्यंत. त्याचवेळी मुख्यसाठी 5 महिने 13 दिवस, म्हणजे 22 जूनपासून 5 डिसेंबरपर्यंत आपल्याला मुख्यला किती वेळ भेटतोय? 5 महिने 13 दिवस. मग या महिन्यामध्ये आपल्याला काय काय कसं करायचं आहे ते एक सांगतो परत. सगळ्यात पहिल्यांदा पुढून पाठ मागून सपाट नाही. मी बघतो ना अनेक ठिकाणी काय होतं की परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत शिकवणं चालतं. मोस्ट ऑफ the आता पेटीला तो स्टाफच आहे की अनेक ठिकाणी बॅचेसमध्ये पूर्ण शिकवल्या पण जात नाही, स्किप केलं जातं. इथं तसं होणार नाही. इथं बघा नियोजन कसं आहे, जो पूर्वपरीक्षेचा सिलेबस आहे आणि सोबतच जो पूर्वपरीक्षा आणि मेन्स याचा जो कॉमन सिलेबस आहे, हा सगळा सिलेबस 5 महिने 10 दिवस म्हणजे 21 नोव्हेंबरला सुरू केल्यावर 30 एप्रिलपर्यंत शिकवल्या जाईल. म्हणजे 30 एप्रिलपर्यंत आपला सिलेबस संपलेला असेल पूर्वचा, म्हणजे आपल्याकडे अजूनही 1 महिना 14 दिवस उरणार आहेत परीक्षे. आणि हे आपल्याला महत्वाचं तेच आहे. आपण काय करतो, फक्त रिव्हिजनच करतो, शेवटच्या मिनिटापर्यंत वाचत राहतो. महत्वाचा रूल काय माहिती का, जितक्या चांगला रिव्हिजन, जितक्या रिव्हिजन तेवढे मार्क जास्त.
कळतंय? आणि त्यामुळं 1 मे पासून 14 जूनच्या परीक्षेपर्यंत आपली होणार रिव्हिजन आणि प्रॅक्टिस. काय होणार? Revision, practice. आणि हे आम्ही स्वतः करून घेणार तुमच्याकडून. आणि खूप महत्त्वाचं असणार बरं का, कारण की प्रिपरेशन मस्ट आहे, पण जे वाचलंय जर ते रिवाईज केलं नसेल तर काहीच फायदा नाही. बघा, तुमच्यापैकी अनेकांना हे प्रॉब्लेम असेल, सर 4 पैकी ना 2 ऑप्शन उडतात पण 2 मध्ये कन्फ्युजन होतं. हे कन्फ्युजन होण्यामागचं कारण काय? रिव्हिजन कमी पडली. काय पडली? रिव्हिजन कमी पडली, बरोबर. तर हे 1 महिना 14 दिवस आपण फक्त रिव्हिजन करणार आहोत पूर्वसाठी, प्रॅक्टिस पण करणार आहोत. मग यामध्ये करत असताना पुढं कसं, मग पूर्व संपली, मग पूर्व संपल्यानंतरही आपल्याला 3 महिने जो आता मेन्सचा पहिला पेपर म्हणजे लँग्वेज, त्यामध्ये असणारा मराठी इंग्रजी, सोबतच GSचा असा भाग जो फक्त मुख्यला आहे, जसं की कायदे दोन्ही, बरोबर, किंवा टेकचा भाग, स्टॅटिस्टिक्स, अशा गोष्टी फक्त मेन्सला आहेत. पण तेवढा सिलेबस आपण 3 महिन्यामध्ये म्हणजे 22 जून पासून 22 सप्टेंबर पर्यंत घेणार आहोत, बरोबर. परत बघा, संपतोय कधी? 22 सप्टेंबरला सिलेबस संपलेला असेल आपला अख्खा मेन्सचा. आणि तिथून 2 महिने 13 दिवस म्हणजे 23 सप्टेंबर पासून 5 डिसेंबरच्या एक्झाम पर्यंत आपली परत काय चालणार? रिव्हिजन आणि प्रॅक्टिस. बघा, स्कोर वाढण्याचं कारणच ते आहे की मुख्यला आता पूर्वचा बऱ्यापैकी सिलेबस आलाय GSचा, आणि तेव्हा सेकंड पेपरला मुलं चांगले मार्क घेत आहेत, पण त्यासाठी मग आपल्या समोर राहावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त काय करावं लागेल? रिव्हिजन. आणि हीच आपल्या बॅचची खासियत असणार आहे. तुम्हाला करायचं पण आहे, आम्ही करून घेणार, तुमची करायची तयारी असायला हवी आणि तयारी असेल तरच बॅचला या, ऐकण्याची आणि करण्याची तयारी असेल तरच या म्हणेल, कारण आपल्या आयरे गेरे नत्तू गेरे नको. ज्याला खरंच रिझल्ट आणायचा आहे, स्वतःचा, स्वतःच्या मायबापाच्या पैशाचं चीज करायचं आहे, कष्टाचं चीज करायचं आहे, त्यानंच इथं यावं, बरोबर. कारण इथं आम्ही खूप मेहनत घेणार आहोत, एवढी चांगली टीम आहे आपली, ती सांगेलच पुढे मी. मग या सिलेबस माझा बॅच 21 नोव्हेंबरला सुरू होतीये. मग कसं कसं असणार दिवसाचं नियोजन तुम्हाला मी सांगतो, बरोबर. सगळ्यात पहिल्यांदा 21 नोव्हेंबरला बॅच सुरू झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं लक्षात ठेवा, आयोग तुम्हाला कसं सांगतं रे की पेपर कसा येणार आहे, तुमचं का देऊन सांगतं का नाही, तो आपल्याला देतो सिलेबस. आपल्याला चुकतं काय माहिती आहे का, की आपण सिलेबस न बघताच अभ्यासाला सुरुवात करतो, जी खूप मोठी चूक असते, घोड चूक असते, खूप मोठी घोड चूक. तुमच्याकडे स्वतःची सिलेबसची कॉपी असायला हवी, जी आपण दिली आहे, या बॅचच्या सगळ्या मुलांना भेटणारच आहे. तर ही सिलेबस तुमचा तोंड पाठ असायला पाहिजे, शब्दन शब्द पाठ असायला पाहिजे सिलेबसचा, कारण प्रश्न त्याच्यावरच पडणार आहे, तोच तुमचा यशाचा मॅप आहे. मग हा यशाचा मॅप समजून सांगणार जाईल, म्हणजे डिकोड केला जाईल की नेमकं सिलेबस आहे काय आपला, तो कशातून करायला हवा, कोणती पुस्तकं वाचायला हवी, बरोबर. सिलेबसच्या बाबतीत संपूर्ण उहापोहा अनालिसिस आपण 21 नोव्हेंबरपासून 23 नोव्हेंबरपर्यंत प्रत्येक टीचर या सब्जेक्टनुसार घेईल. त्यानंतर महत्त्वाचं, आपण डायरेक्ट मोठी पुस्तक हातात घेण्याची चूक करतो, डायरेक्टच मोठं पुस्तक घेतो सुरू करतो. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या आयोगातला 50% पेपर कुठला असतो रे? मी तर सायन्सचा मास्तर आहे, मी तर म्हणतो सायन्स तरी स्टेट बोर्डपेक्षा बेस्ट काहीच नाही आहे. ओके, तर त्या स्टेट बोर्ड तुम्हाला 24 नोव्हेंबरपासून 30 नोव्हेंबरपर्यंत विषयानुसार घेतल्या जातील. कारण स्टेट बोर्ड व्हायलाच हवी, स्टेट बोर्ड व्हायलाच हवी आणि ती इथं घेतल्या जातील. आणि त्यानंतर 1 डिसेंबरला मग आपले मेन लेक्चर सब्जेक्ट वाईज सुरू होतील. मग हे कसे होतील तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा रोज मॉर्निंग सेशन जो असणार आहे तो असणार आहे टीचिंग सेशन. काय असणार? टीचिंग सेशन, की ते शिकवल्या जाईल प्रॉपर. जसं की आणि रोज 3 विषयाचे लेक्चर होतील, ज्याची सुरुवात होणार आहे राज्यशास्त्राने, जो होईल 8 ते 9:30, बरोबर. त्यानंतर बुद्धिमत्ता अर्ध्या घंट्याच्या गॅप नंतर 10 ते 11:30, आणि नंतर त्यानंतर इतिहास जो 11:30 ते 1. आणि मग विषयानुसार त्याला लेक्चर्स आणि डेज दिलेले आहेत. ओके, त्यानुसार एक दोन लेक्चर मागे पुढे होऊन तो सिलेबस शिकवण्यात येईल आणि तो तुम्हाला समजेल सुद्धा. मग यानंतर म्हणजे हे संपेल कधी आपलं? 1 डिसेंबरला सुरू झालं, बरोबर. तर बऱ्यापैकी 31 जानेवारीपर्यंत हे 3 विषय संपून गेले. मग त्यानंतर 1 फेबपासून, कधी? 1 फेबपासून सुरू होईल सामान्य विज्ञान, गणित आणि अर्थव्यवस्था, त्याच जुन्या टाईमनुसार आणि त्या गरजेनुसार ते लेक्चर्स होतील. मग 1 फेबपासून सुरू झाल्यानंतर अराउंड 31 मार्चपर्यंत तुमचे हे तिन्ही विषय शिकवले जातील आणि तुम्हाला समजतील. मग राहतो आपला एकच विषय आणि तो म्हणजे भूगोल. आता भूगोल एकच राहतोय आणि त्याच्यामुळं त्याची 2 लेक्चर म्हणजे 8 ते 11:30, म्हणजे बघा डेज कमी झालेत पण तास वाढलेत. म्हणजे भूगोल तुमचा संपेल 30 एप्रिलला. कधी? 30 एप्रिलला तुमचा भूगोल संपला. 30 एप्रिलला आपला संपूर्ण सिलेबस संपलेला असेल आणि तुम्ही तयार असाल आता रिव्हिजनसाठी. कशासाठी? रिव्हिजनसाठी. पण हे करत असताना ना अजून एक गोष्ट मला कळली का? एक गोष्ट राहिली आपली, कोणती? जी सध्या सगळ्यात जास्त त्रास देत आहे मुलांना, ते म्हणजे चालू घडामोडी, म्हणजेच currentaffairs. तर ते सुद्धा आपण इग्नोर नाही केलंय. दर आठवड्याला प्रत्येक शनिवारी याचं एक स्पेशल 2 लेक्चर राहतील, एक 8 ते 10 आणि एक अर्ध्या घंट्याच्या गॅप नंतर 10:30 ते 12:30. आणि कारण की करंट अफेअर फक्त त्याच्या 10-15 प्रश्नासाठी महत्त्वाचं नाही आहे, कारण की बाकीच्या विषयांमध्ये सुद्धा तुम्हाला करंटच्या अनुषंगाने GS प्रश्न पडतात आणि त्या अनुसार हे शिकवल्या जाणार आहे. दर हप्त्याला तुमचं करंट कव्हर केल्या जातील, कारण की करंट तुम्हाला प्रीला सुद्धा आहे आणि मेन्सला सुद्धा आहे, पूर्व आणि मुख्य दोन्हीला एक महत्त्वाचा रोल प्ले करतो तो. आणि त्यामुळं त्यासाठी आपण वेगळं दिवसच ठेवला, current day, current affairs day करायचं आहे. त्यानंतर हे संपलं. आता मॉर्निंग सेशन मी तुम्हाला सांगितलं, तो टीचिंग सेशन होता. त्यानंतर तुम्ही जेवायला गेले, लेक्चर संपली, जेवण करून आली, परत तुम्हाला आमच्याकडे यायचं आहे 2:30 ते 5. आता हा जो प्रकार आहे हा असणार कोचिंगचा भाग. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला स्टेट बोर्ड कव्हर करून घेतले जातील. मग स्टेट बोर्ड करून तुम्ही थोडेसे रेडी झाले आणि आपले लेक्चर्स पण सुरू झाले तर लेक्चरच्या अनुषंगानं संदर्भ, आजकाल ना शॉर्ट नोट्सचा खूप जास्त भडीमार होतोय, कारण शॉर्ट नोट्स कराव्यात, एक्झामला लवकर कव्हर होतात, पण लगेच शॉर्ट नोट्स प्रिपरेशनला लगेच शॉर्ट नोट न तयार करणं ते चुकीचं होऊन जाईल. अगोदर तुम्हाला एखादा रेफरन्स, संदर्भ पुस्तक वाचलेलं असायला पाहिजे, म्हणजे शॉर्ट नोट्स हजम लवकर होतात आणि आठवतात सुद्धा, बरोबर आहे. नुसतं पॉईंट वाईज सुरुवातीला नोट्स केल्या तर ते व्होलाटाईल राहतं, म्हणजे जास्त लॉंग टाईमसाठी ते लक्षात राहत नाहीये, कळतंय. आणि त्यामुळे संदर्भ सुद्धा योग्य पद्धतीने तुमच्याकडून करून घेतल्या जाणार आहेत. कधी? 2:30 ते 5 हे करून घेतल्या जाणार आहे आणि तुम्हाला करावंच लागणार आहे. रिझल्ट आणायचा आहे आपल्याला, 100% रिझल्ट आणायचा आहे, बरोबर. त्यानंतर आता 5 वाजता एक गॅप असेल टी टाईमचा, ओके. परत 5:30ला आपण भेटणार आहोत आणि 5:30 ते 8 मग असणार तुमचं मेंटरिंग, बरोबर. कारण पुढून पाठ मागून सपाट काही अर्थ नाही आहे. सकाळी जे शिकवलंय तुम्हाला त्याची प्रॉपर रिव्हिजन तुमच्याकडे करून घेतलं जाईल. यासाठी स्पेशल व्यक्ती असणार आपल्याकडं, सोबतच त्याच्या नोट्स, कारण की स्वतः नोट्स काढणे एक वेगळं स्किल आहे. जेव्हा तुम्ही नोट हातातून जाता ना, अभ्यासाचे 4 आर आहेत, त्यातलं एक आर आहे राईट. आपण रीड करतोय, आपण रिवाईज पण करतोय, आपल्याला राईट पण करावं लागणार आहे. काय करावं लागणार आहे? राईट. आणि त्यामुळं नोट्ससुद्धा आम्ही तुम्हाला नोट्स देणार आहोतच, पण तुम्हाला स्वतःला पण त्या नोट्स हाताखालून गेल्या ना परमनंटमध्ये जातं, परमनंट मेमरीमध्ये जातं. मग हे झाल्यानंतर एक जेवण झालं, डिनर झाला की डिनर नंतर जो चौथा आहे अभ्यासाचा आर, रीड झालं, रिवाईज झालं, राईट झालं, चौथं असणारे रिकॉल म्हणजेच टेस्ट, ज्या खूप महत्वाचं आहे. हे तुमचं असणारे इव्हॅल्युएशन, मूल्यांकन. आज दिवसभरात जे केलंय ते खरंच मला पचलंय का हे कळणार कसं? या टेस्टवरून. आणि नुसतं टेस्ट घेऊन सोडून देणार नाही आहोत, यांच्या उत्तरासह त्याचं विश्लेषण पण घेतलं जाणार आहे. म्हणजे अख्ख्या दिवसाचा तुमचा टेस्ट इव्हॅल्युएट होणार, खरंच मी योग्य मार्गावर चाललोय का, बरोबर. मग यानुसार ज्या विद्यार्थ्याला मार्क्स कमी येत आहेत किंवा त्याला पर्सनली मेंटोर केला जाईल की त्याचा अभ्यास करून घेण्यासाठी की तो कुठं अडतोय ते बघितलं जाईल. कारण आपल्याला काय आणायचं आहे, 100% रिझल्ट आणायचा आहे. 100% रिझल्टसाठी ह्या टेस्ट खूप महत्त्वाचे आणि यातच कळणार, आम्हाला कळणार की कोणता विद्यार्थी कुठं मागं राहतोय, बरोबर. म्हणजे आम्हालाही तुमच्यापर्यंत पोहोचता येणार. खरंच खूप सुंदर प्लॅन आहे हा, सिरियसली, म्हणजे मला खूप आवडला.
आता टेस्ट मी म्हटलं तुम्हाला अराउंड 10,000 MCQची प्रॅक्टिस तुमची इथं होणार आहे. म्हणजे रोज तर टेस्ट होणार आहेत. इथं लिहिताना 200 आहे, पण या टेस्ट रेडी पण आहे, त्या 200 प्लस आहेत. डेली टेस्ट आहे ना, 12 महिने आपण 200 प्लस टेस्ट होणार. सोबतच टॉपिक वाईज सुद्धा 200 प्लसच होणार आहे. मग सब्जेक्ट वाईज म्हणजे बघा आपण डेली पण चाललोय, बरोबर, मग टॉपिक वाईज पण चाललोय, मग सब्जेक्ट वाईज 30 टेस्ट होणार आणि टोटल सिलेबसवरती कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा 20 टेस्ट होणार आहेत. हे झालं MCQ. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आयोग तुम्हाला सिलेबसच्या मार्फत सांगतं की अभ्यास कसा करायचा आहे. सोबत अजून एक गोष्ट आहे की ज्याद्वारे आयोग आपल्याशी बोलतं ते म्हणजे जुने पेपर. तर 2017 पासून 2025चे सगळे पेपर तुमच्याकडून सोडवून घेतल्या जाणार आहेत विथ एक्सप्लेनेशन. म्हणजे काय राहिलं रे, 10,000 MCQ हे 17 ते 25 पर्यंतचे पेपर सगळे काहीच राहत नाही. म्हणजे बघा, सकाळचं टीचिंग, ओके, दुपारचं <clears throat> आपण जे स्टेट बोर्ड रेफरन्स करतोय, रीड करतोय, तिसरं आपण रिवाईज पण करतोय संध्याकाळी. आणि एवढ्या टेस्ट नंतर जर आपण विश्लेषण असं केलं, काय राहतं रे, कोणाचा रिझल्ट येणार नाही, कळते. आणि त्यासाठी आपला मस्त खूप छान प्लॅन आहे हा. फक्त एक आहे, इथं सगळ्यांना परमिशन आहे का नाही? ही बॅच जॉईन करण्या अगोदर काही कंडिशन्स आहेत, जसं की ग्रॅज्युएशन लागेल, पदवी तुमची पूर्ण असावी. मी ॲपियर्ड आहे? नो, कारण आम्हाला फुल टाईम फोकस करायचा आहे या मुलावर, तो इथे असायला हवं, त्याच्यामुळं ग्रॅज्युएशन पूर्ण असावं, म्हणजे मॅच्युरिटी पण असते. क्लासला रेग्युलर यावी लागेल, त्याची अटेंडन्स होईल. जर अबसेंटी असेल, ओव्हर असेल, खूप जास्त लेट येणार चालणार नाही आहे. जर अशा गोष्टी चालल्या नाही तर तुमच्या पालकांपर्यंतही मेसेज जाईल. म्हणजे एक प्रकारे तुमच्यावर आमचं लक्ष आहे आणि तुमच्या घरच्यांसोबत सुद्धा आमचे म्हणजे कनेक्शन असणार आहे की तुमच्या पाल्याचं कसं प्रोग्रेस आहे म्हणून, बरोबर. दुसरं, इथं तुम्ही आमच्याकडे येत आहात तर लक्षात ठेवा, क्लासमध्ये जे सांगितलं तसंच करावं लागेल आणि आम्ही सांगतोय तसं करण्याची तयारी असेल तरच या. खूप विचार करून, परामर्श करून, चर्चा करून हा पॅटर्न, हा टाइम जो रुटीन आहे हा बनवला आहे, जो प्रत्येक विद्यार्थ्याला कामा पडणार आहे. आणि त्यामुळं जे सांगितलं ते करावंच लागेल. त्यानंतर जे पेपर आहेत ते पण रेग्युलर सॉल्व्ह करावं लागतील. मी पेपर घेतो, घरी जातो, सर आज जाऊ द्या, माझा अभ्यास, हां, पेपर सोडवावाच लागेल, लक्ष आहे आमचं. दुसरं, फी वेळ भरावी लागेल आणि सोबतच क्लासच्या सगळ्या नियमांचं पालन करावं लागेल, मस्ट आहे. ओके, सोबत नोट्स ज्या ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मला नोट्स ज्या आहेत या प्रिंटेड स्वरूपात मिळतील. ओके, पण डेली टेस्ट पेपर होणार आहेत, तर ऑनलाईनच्या लोकांना रोज टेस्ट पेपर पाठवणं शक्य नाही, फिजिबल नाही आहे, तर त्यांना PDF मिळेल. पण जे ऑफलाईन इथं मुलं असतील आमच्यासोबत त्यांना पेपर प्रॉपर प्रिंटेड मिळेल, टेस्ट पेपर. ओके, त्यानंतर बरीच मोठी, मी पण ग्रेटफुल आहे की एवढ्या मोठ्या चांगल्या टीममध्ये माझा समावेश झाला. सुपर 40 ऑफिसरची ही पूर्ण टीम आहे जी खूप विचार करून विद्यार्थ्यांसाठी आणतंय, कारण इथं प्रत्येक टीचर फक्त पैशासाठी किंवा यासाठी शिकत नाही आहे, त्यांना MPSC आवडली, त्यांनी MPSC केली आहे आणि त्यामुळे आपल्याला जे प्रॉब्लेम आले ते आपल्या विद्यार्थ्यांना येऊ नये, आपला रिझल्ट चांगला यावा, त्यांना चुकीचं मार्गदर्शन लाभू नये, यासाठी प्रयत्न करणारी ही टीम आहे. ओके, तुम्ही बऱ्यापैकी सगळ्यांना अनेकांना ओळखत पण असाल, खूप मोठी लोकं नाव आहे इथे आणि ही लोकं तुम्हाला शिकवणार आहेत, तुमच्यासोबत तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे नक्कीच या बॅचमध्ये बघा येण्याचा म्हणजे बघा, म्हणजे एवढी चांगली संधी येत नाही कधी. पण एक सांगतो परत, हां, लिमिटेड आहे, 41 मुलाला ॲडमिशन भेटणार नाही आहे. म्हणजे सगळ्यांनी बघा, सगळे म्हणजे बऱ्यापैकी वेल एज्युकेटेड, वेल एक्सपिरियन्स्ड, त्यामध्ये स्वतःच्या विषयासोबत जे प्रामाणिक आहेत, ज्यांना आपला विषय कळतो, अशीच लोकं आपल्या टीममध्ये आहेत की ज्यांना खूप आवड आहे शिकवण्याची, अशी लोकं इथे आहेत. नक्कीच जॉईन करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही BN अकॅडमीला एकदा येऊन भेट देऊन जा. इथं जो टीचर उपलब्ध असेल तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं माहिती देईल. खूप चांगली संधी आहे मित्रांनो, नक्कीच फायदा घ्या. भेटू, तोपर्यंत हॅप्पी रीडिंग.